बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गणेशोत्सव काळात कोकणात वेगवेगळ्या पारंपरिक पद्धती पाहायला मिळतात. सावंतवाडी तालुक्यातील सोनुर्ली येथील 12-5 अर्थात गावकर कुटुंबीय एकत्रितरित्या येऊन गणेशाचं पूजन करून गेल्या अनेक वर्षांची सुरू असलेली परंपरा आजही जपतायत. दरवर्षी भव्य दिव्य गणेश मूर्ती सोनुर्लीतच नव्हे तर पंचक्रोशी आणि सावंतवाडी तालुक्यातही आकर्षण ठरते. एकत्र कुटुंब पद्धती काळाच्या ओघात लोप पावत असताना सोनुर्ली येथील गावकर कुटुंबियांनी मात्र ही परंपरा राखली आहे. सोनुर्ली येथील 12-5 गावकर कुटुंबीय खूप मोठे आहे. शेकडो जणांचं हे कुटुंब. या कुटुंबाचा मानाचा गणपती सोनुर्लीतील श्रद्धास्थान आहे. या गणपतीची 9 फूट उंचीची गणेश मूर्ती आकर्षण असते. गणेश मूर्ती घडवण्याबरोबरच रंगकाम परंपरेप्रमाणे गावकर कुटुंबियांकडूनच केलं जातं. यानंतर एकत्रितरित्या गणेश चतुर्थी दिवशी महापूजन या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली जाते. या मूर्तीसाठी खास मुंबईतून चाकरमानी गणेश भक्त दागिने, सजावटीचं साहित्य घेऊन गावी दाखल होतात. दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी मूर्तीची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. मूर्तीच्या रंगकामापासून सजावटीमध्ये बऱ्याच बारकाव्यानं काम केलं जात असल्यानं ही मूर्ती सोनुर्लीसह पंचक्रोशीमध्ये आकर्षणाचा विषय ठरते. गावामध्ये गणपतीसमोर आरती देखावे सादर केले जातात. सावंतवाडी शहरासह सोनुर्ली गावातील हलते देखावे हा चर्चेचा विषय असायचा. या गावात आजही असे देखावे पाहायला मिळतात.
बारापाच कुटुंबीय दरवर्षी आपल्या गणरायाची सेवा भक्तिभावानं करत असतात. मानाच्या या बारापाच गणपतीला जिल्हाभरातून भाविक तसेच राजकीय, सामाजिक पुढारी दरवर्षी भेटी देतात. या गणपतीसमोर सालाबादप्रमाणे 10व्या दिवशी सत्यनारायण पूजा संपन्न होते. यानंतर अनंत चतुर्दशीला विधिवत धूमधडाक्यात मूर्तीचं विसर्जन केलं जातं. बारापाच कुटुंबियांचा गणेशोत्सव म्हणजे लहान थोरांच्या आनंदाला पार नसतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.